पहली बात की मैं तो उसका
आपले 14 बैल बिके.
14 बिके सवेरे से?
हाँ, 14 बैल. हाँ, सुबह से 14 बैल बिके.
बहुत जल्दी बिक गए अभी तो.
हाँ, तो कारखाने वाले आ रहे ना, मुकरदम को बैल दिए.
हाँ,
तो बघा ना.
पण वास रोटा टाटा के म्हणा.
सरका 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 सरका.
दोन
हॉटेल भागी श्रीवानी नाद करते काय?
कितने बैल है पूरे आपके पास?
अपने पास में आज 25 बैल थे.
25 थे.
हाँ, 25, 12 जोड़ा ने एक छुट्टा बैल था.
12 जोड़े आणि एक छोटा बैल.
हाँ, छुट्टा बैल था.
तो कितने बेचे?
बैल अपने 14 बैल बिके.
14 बिके सवेरे से?
हाँ, 14 बैल. हाँ, सुबह से 14 बैल बिके.
बहुत जल्दी बिक गए अभी तो.
हाँ, तो कारखाने वाले आ रहे ना, मुकरदम को बैल दिए, कुछ व्यापारी को दिए, पातड़ी वालों को.
हाँ हाँ, ये कहाँ से लाते तुम्ही?
पूरे खेड़े पहाड़ों पे से.
हाँ क्या,
हाँ, कुछ बाजार को जाते घोड़ेगांव, कुछ नगर से माल आता, कुछ लोनी से आता.
तो चलो अभी एक एक बैल बताओ हमको.
हाँ, देखो ये छह दांत गोरा है.
ये छह दांत गोरा है.
हाँ, ये छह दांत गोरा है.
कोणती जात आएंगी?
ये गौरान है.
गावरान है, प्योर गावरान.
हाँ, प्योर गौरान बैल है. गाड़ी वक्कर को चालू है. ये दिए अपने शेतकरी को.
दे दे क्या? कितने में दे?
हाँ, दिए. ये 36,000 को दिए. हाँ, 36,000 को दिया.
36,000 को दिए.
गौरान है.
आणि ये
हाँ, ये खिलार बच्चे है. हाँ, ये बिगर दांत है, वो दो दांत है. हाँ हाँ, ये बोले तो जोड़ फल अपने जोड़ लगाए, पण आप साथ में बिक जाएंगे.
वो दो दात है. ये जोडी है का?
हाँ,
बर, किती मध्ये द्यायचे?
त्यांचे सांगायला 91 आहे, पण फायनल 85 ला द्यायचे आपल्याला.
फायनल 85 ला.
हा, फायनल 85 ला द्यायचे.
ये कोणती जात आएंगी? का
प्युअर वासरे, हे गावरान वासरे. हा, हे चार चार दात आहे दोन्ही बी. हा, दोन्ही चार चार दात आहे.
दोन्ही चार चार दात. शांत आहे ना?
लगेच गाडी वाखराला जवळपासचा माणूस आला, 100-200 रुपये इसार द्यायचे, 2 दिवस गॅरंटी करून मग पैसे आणून द्यायचे.
हा, बर, चांगली सवलत आहे मग.
हो. हा, यांची जे आहे ते गाडी वाखराची, मारायची, झुलाची पूर्ण गॅरंटी भेटून जाईल आपल्या दावणीवर.
बर,
हा, चार चार दात आहे दोन्ही बी.
त्यांचे काय सांगितले?
यांचे सांगायला 95 आहे, पण फायनल 85 ला द्यायची आपल्याला.
फायनल 85.
हो, क्वालिटी बघवा यांची कशी आहे. गाडी वखर शिक्का आहे, नमुना आहे.
चांगली क्वालिटी.
हा,
अभी ये दो,
हे दोन अडीचे.
ये कोणती जात है?
हे अडीचे लाल कंधार.
लाल कंदा.
हा, हे लाल कंधार आहे. गावातलेच बैल हे, गॅरंटेड आहे. गाडी वाखराला दोन्ही खांदीला चालत्या. हो. हा, यांचे सांगायला 80,000 रुपये, पण 70च्या वरून काय आले ना तर देऊन टाकायचे आपल्याला.
हाँ,
सांगायला 80 आहे, पण 70च्या मोर काय आले तर देऊन टाकायचे.
बर, तुम्हारा नाम बोलो.
हाँ, हमारा नाम जो है तो सद्दाम शेठ.
सतनाम शेखर है.
हाँ, राणे को देगा रंगारी.
किधर है? देवगाव रंगारी.
हाँ, देगा रंगारी.
मोबाईल नंबर दो.
हाँ, लो 9158 909340.
9158 909340.
हाँ, ये दो है उधर के, ये टायर के पहले पड़े.
हाँ,
हाँ, गावरान बैल है, फुल माप है. क्वालिटी देखो बैलों की कैसी है. हाँ, देखो क्या.
या मागून पुढून कॅमेरा घे यांच्यावर.
हाँ
साऱ्या बाजाराची ना किती.
हाँ, यांचे सांगायला 1.35.
1.35.
हा, यांचे सांगायला 1.35 आहे. व्यवहार मध्ये बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. 1.25 ला मागणी झाली यांची.
कोणती जात म्हणली?
हे गावरान आहे पलीकडचा, हा जो आहे गावरान खिल्लार आहे.
हे गावरानी खिलार आहे.
हा गावरान खिल्लार दिसतो बरोबर.
हा, दोन्ही खांदीला चालत्या, मारा आणण्याची गॅरंटी आहे.
ते बी उसावाल्यानं जर घेतलं 3.5 टनाच्या बोलीत राहू आपण त्यांना. त्यांना खेप काढायची आणि मग पैसे द्यायचे, काही टेन्शन नाही.
हे दोन खिल्लार आहे.
हे बी गावरान खिल्लार आहे.
हा, यांचे सांगायला 91,000 रुपये.
गावरान खिल्लार आहे, ओरिजिनल खिल्लार आहे.
हा, नाही, ओरिजिनल खिल्लार आहे, ओरिजिनल खिल्लार आहे. ते थोडा हलका भारी आहे, पण जसं टायरचा काम करतील.
हा हा,
मागच्या वर्षी सीझन बी करून येले टायरचा. त्यांचे सांगायला 91,000 रुपये, पण फायनल 80,000 ला द्यायचे आपल्याला.
एक
राहणार देगाव रंगारी, लासूर स्टेशनचा आमचा रविवारचा बाजार राहतो. तिथे समजा नाही बी आले आणि घरी सुद्धा आले देगाव रंगारीला तरी तुम्हाला आपल्याकडे 10-5 बैल कंपल्सरी भेटतील पाहायला.
हा, तर युट्यूबच्या माध्यमातून आले तर कमी करा पहिले.
1000-2000 अजून डिस्काउंट करून देऊ बस.
बरं, शेतकरी आले तर चांगले, थोडेफार कमी करा आपले.
शेतकरी आले गॅरंटीच्या जवळचे तर त्यांना फक्त 100 रुपयाच्या इसारवर आम्ही बैल देतो, 2 दिवस गॅरंटी करून. मग त्यांना आपल्याला पहिले चांगले निघले तर घरी पैसे आणून देऊन टाका.
तर बघा मित्रांनो,
पूर्ण दावा ना आपल्या आज जे 25 बैल होते, पहिले एकले 14.
पूर्ण इथून तिथून हे सगळे बैल आहे, आपण सगळे बघितले, चांगल्या क्वालिटीचे बैल आहे. जर कोणत्या शेतकऱ्याला शेती कामासाठी चांगल्या क्वालिटीचे बैल जर पाहिजे असेल ऊस तोडीसाठी तर तुम्ही भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता.
ऊस तोडीसाठी. हा, देगाव रंगारीला बी येऊ शकता घरी डायरेक्ट.
जरी आज समजा बाजारात नाही आले तुम्ही तर त्यांचा देवगाव रंगारी त्यांचा ऍड्रेस दिलेला आहे,
हा, तिकडे दावण राहते आपली, कॉन्टॅक्ट नंबर देईल तुम्हाला.
ते खाली कॉन्टॅक्ट नंबर येतोय, त्याच्यावर तुम्ही भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपल्या युट्यूबच्या माध्यमातून गेले तर ते कमी रेट करतात.
1000-2000 अजून डिस्काउंट देऊन टाकू. सौदा झाल्यावर बी 1000-2000 कमी द्यावा बस.
ओके,
तुमचं युट्यूबचं नाव सांगावा आणि 1000-2000 कमी द्यावा.
ठीक आहे, धन्यवाद. कोणाचे? व्यापारीचे.
दोन
नाही त्याच्यावर बरं 2 मिनिटं ऐका, तू ऐकतच नाही, तू ऐकतच नाही काय
मला नाही गाड्या घ्यायला. तुला पाहिजे मला 3000 दिले.
अरे तू 2 मिनिटं
मी काय म्हणतो, मला 3000 ला पाहिजे. पहिले तिकडे जे झाला, बैल कसे दाखवा, हे बैल मागचे. हो, हे बैल दाखवा मागचे. हे बैल मागू राहिले दोन दोन तिकडले दोन दोन बच्ची ते सहा सहा हजार.
चारी.
एवढं बरं मी काय म्हणतो, आज्ञा तर नाही मला ऐकून घ्या.
नाही नाही, आपले बैल आहे ना, बदला आहे ना, 2 मिनिटं एक मेरे बैल
तू कोण करता नाही
बना द्या बा. नहीं जाओ पहली बात क्यों मालूम, मैं तो उसके वास्ते कभी जाने.
लय हातपाय लय हातपाय पडून जाऊ दे मोरटे, एवढ्याच ऐकावं लागेल, ऐकावं लागेल एवढे बरं का, एवढ्याच ऐकावं लागेल.
अरे वस्तू आहे गावराली प्युअर, मग कुठं बी कामाला झुपून घ्या, गॅरंटी नोटवर घेऊन जाय ना.
असू द्या, वस्तू म्हणून वस्तू पैसे देऊ राहिलो, तुम्हाला फोन नाही देऊ राहिलो, काही अडचण नाही.
का हो? बैल खराब नाही ना?
पक्की आदमी हीच आहे, पण हे फक्त आहे ना, बाकी विषय सोडून द्या तुम्ही आता, तुम्ही बाकी विषय सोडून द्या.
नाही ना, मग ना.
दाम तुटून द्या, ऐका ना काही
चांगले पाहून की
चांगले बैल कोण देऊ राहिला आपल्याकडे कमी?
नाही देऊ राहिलं, जाऊ द्या.
का हो, चांगले बैल नाही देत कमी कोणी. अरे सहा दात म्हणायला हरकत नाही अजून त्यांना. थांब रे,
झाला का सौदा? झाला.
काय थोड्यात उठला बरं का? तू घेतो मी माझ्या ना, तू इकडे कर. बरं इकडे तर तू पहिले आम्ही दणकेच माणसं आहे.
ना ना त्या मन मोकळ्या बैल
तू पण येडे पण करतो राव तुला माणसाने.
तुला द्यायचं आहे गड्या फार, तुला घ्यायचं असेल तर नाही मला द्यायचे फार, तुला घ्यायचे असेल तर घेणार जाऊन दे.
तू इकडे येतो माझ्या लोक तू माझ्या.
का भाऊ आमचं जीव तो आहे, तो जीव नाही आमच्या.
अरे भाऊ माझ्या लोक
अरे पडून दे पहिले इकल ना,
हे झालं का? ऐकून घे.
उसका जो होता गलत करो तू कितने गाड़ी वाला जो हमने 85 बोले और वो 2-3 कम 80 बोले.
कितने बोले तुमने?
अरे ऐकलं तर बाबा
ये दोनों के, ये दोनों के.
जमरे वापस तू इकडे आण रे.
हा मालक आहे ना
जाऊ द्या, नाही घेत जाऊ द्या.
नंबर
एवढी बळजबरी नका करू.
माणसं
अरे बळजबरी नका करू त्याला, बळजबरी नका करू.
बरं इकडं माझ्याकडं, बरं माझ्याकडे आण इकडं.
अरे बळजबरी नका करू ना. आता बळजबरी नका करू रे गाडीच्या.
तू ऐका जरा तू वर टाकून खरंच ना.
30,000
अरे तू बळजबरी नका करू ना.
नहीं केलं वो आई उसको दे तू ना.
बळजबरी अरे तसं नसतं, बळजबरी दिलं बळजबरी पोरं नसते होय.
एक पोरं चांगला आहे होते.
प्रेमात कसं होत नोटली मागे आता नोट मागे ती.
कोणते जाते?
एक गावरान खिल्लार आहे.
गावरान खिल्लारी नाही ना?
हा,
शांत आहे ना एकदम?
एकदम गरीब आहे, बाया पोराची गॅरंटी राहते.
किती वय येईल यांचं?
यांचं आता 6 दात कडदात झाले आता, हे समजा 5-1 वर्षाचे असे.
5 एक वर्ष, 6 दात कडदात झाले.
हा, 5-6 वर्षाचे.
किती सांगितले?
सांगायला 85,000 सांगतो, पण 75,000 रुपये द्यायचे फायनल.
फायनल 75च.
हा, गरीब राहीन, गॅरंटी राहीन.
आज 500 आले तर उधार बी होईल.
देऊ ना, ओळख पोचली त्यांनी चांगली ओळख दिली ना, मग ओळख उधार बी देऊ.
बर, तुमचं गाव सांगा.
माझं नाव, मी राहणार वीरगावचा आहे, वैजापूर तालुक्यात. नाव इजाज नूर सय्यद. मोबाईल नंबर 9764857375.
बर, बघा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर फायनल 75 सांगितले त्यांनी. फायनल 75 म्हणजे तुम्हाला हे बैल भेटतील. आणि आपल्या युट्यूबच्या माध्यमातून आलं तर थोडंफार डिस्काउंट द्या त्यांना.
देऊ देऊ, आता आपला जुना आहे युट्यूब, पण आपलं बऱ्याच दिवसाचं आहे.
हा, तुम्ही पाहते आमचे व्हिडिओ.
हो.
किती सांगितले?
चांगल्या करता रे मामा.
71.
हा, आधा दोनदा ते चांगला चालू आहे.
टांग्याला चालू आहे.
हा,
नाही नाही, शरीरासाठी नाही.
शर्यतीला शेतीला बी आहे.
ते गोरे एक वर्षातलं इथं
हा, ते खिल्लार है नहीं तुम्हारे थे क्या?
हा, किल्ला. हा, होऊन किती.
हाँ क्या पिछले टाइम ऐसे थे ना तुम्हारे पास?
हा,
हा, वो 72 रुपये.
दिया क्या वो?
हा, 72 रुपये.
इसमें कुछ कम ज्यादा हो जाएंगे, है कि नहीं? मोबाइल नंबर तुम्हारा?
9923350845,
992335 0845.
0845.
पुढे
तुमचं आहे.
कोणते जाते?
ही गावरान खिलार.
गावरान खिलार.
हा.
किती जाते?
बिगर जात.
बिगर जाते. किती सांगितले?
सांगायला 51,000.
51.
हा.
लय सांगितले हो?
वासरू बघून घ्या. हा, मागू राहील त्याला 35-36 ला दादा.
लय सांगितले. 35 ला मागितला.
हा हा, होऊन जाते, होऊन जाते.
कमी जास्त होऊन जाते.
आपले चॅनल थ्रू आले तर 5,000 कमी देऊ.
अरे वा.
हा.
कोणत्या गावचे तुम्ही?
नांगऱ्या बाबा.
नांगरे बाबा. हे घरचंच आहे का?
ये याय ना, मागितलं शेतकऱ्यांना वासरू.
30. यांचं काय म्हणणं आहे मग?
41 बोललो त्यांना. वासरू बघा ना हो.
पण वास टाकाटाकी म्हणा.
सरका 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 सरका. हो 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 मामा. हो.
टाईट आहे.
काय ते मग हॉटेल भाग्यश्रीवाणी नाद करते काय?
दोन करंट आहे.
क्रमांक पेज हो.
तुमचं नाव?
प्रकाश चाबुक सर.
बरं, मोबाईल नंबर द्या तुमचा.
70 28 59 73 98.
70 28 59 73 98.
हा.
बरं, बघा जर कोणाला पाहिजे असेल, टॉप क्वालिटीचं आहे आणि चांगलं आहे, तर भाऊला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. करून टाका कमी जास्त आणि घेऊन टाका मग. टॉप क्वालिटीचं आहे पण ते टॉप क्वालिटीचं दिसलं म्हणूनच मी इकडे आलो. <laughs>
घेतलेले चार लोक.
6 ऐकले, किती आणले ते? हा एक राहिला का?
मेरा फोटो ले बा.
हो ना यार तुम.
हे काय तुम्हाला फोटो लिहा ना, एकदम भारी.
लो दादा का फोटो लो.
एक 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 लाख लोग देखते हैं, फिर तुमको भी देखेंगे आप.
ओके. हाँ हाँ,
<laughs>
हमें सिल्लोड वाले का नाम करिए.
हाँ, क्या तुम्हारे पास लेने को आए क्या? क्या बैल लेने को आए?
क्या? हाँ, क्या लेने को है ना?
हाँ, के लिए लिए के फिर
नहीं नहीं,
चालू है.
हाँ चलो.
दोन दात स्टॉपचा बच्चा आहे.
याचे किती सांगितले?
45.
45.
45.
कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल. कामाला फुल मारला आणलं वापस.
मारला आणलं तर वापस.
वापस.
वापस बी घ्यायचं ना तुम्ही?
हा वापस. जे इसर देईल पहिला इसर वापस देऊन टाकू, एक रुपया शेपटी नाही.
बरं. हा पण एक चांगला टॉप क्वालिटीचा बैल आहे आणि या भाऊचा नंबर तुम्हाला दिलेलाच आहे, तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. शांत आहे एकदम, आहे की नाही?
हा, शांत एकदम गरीब शेतकऱ्याच्या कामाचं आहे.
दादा होते, दादा कचेरला फुल दात पण दोन दात आहे, दुसरा.
दुसा.
दुसरा.
दुसा आहे, दुसा.